भारत देशाला अखंडता आणि एकत्रित ठेवण्याची किमया संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देशाला संविधान अर्पण करून सर्व जाती धर्माच्या लोकांना गुण्यागोविंदाने जगण्याचा अधिकार दिलेला असून जात, पात, धर्म, भाषा अशा विविधतेनं नटलेल्या भारत देशाला अखंडता आणि एकत्रित ठेवण्याची किमया संविधानाच्या माध्यमातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली आहे. केवळ दलित समुदायापुरते कार्य न करता सर्वांसाठी बाबासाहेबांचं कार्य आहे. त्यांचं हे योगदान भारतीयांनी विसरून चालणार नाही, असं प्रतिपादन नागनूर गावचे सामाजिक कार्यकर्ते सताप्पा कांबळे यांनी व्यक्त केलं. ते परभणी इथं झालेल्या संविधान विटंबना व केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभा सभागृहामध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याबद्दल निषेध मोर्चा काढून बोलत होते. प्रारंभी निपाणी पोलीसचे कुंभार साहेब व संतोष कांबळे साहेब यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते येथील महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्प अर्पण करून निषेध मोर्चाला सुरुवात करण्यात आली. पुढे बोलताना सामाजिक कार्यकर्ते सातापा कांबळे म्हणाले, भारतीय संविधान हे एक आदर्श न्याय प्रणाली असून देशातील शेवटच्या गोरगरिबाला न्याय मिळवून देण्याची तरतूद संविधानामध्ये करण्यात आलेली असून डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी अथवा कोणत्या राष्ट्रपुरुष यांच्याविषयी, मग तो कोणत्याही उच्च पदावर असो या कोणत्याही राष्ट्रीय पक्षाचा असो, अपमानास्पद वक्तव्य केल्यास त्यांना त्याची जागा आंबेडकरी समाज व भारतीय नागरिक दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, असं सांगितलं. प्रारंभी नागनूर येथील आंबेडकर भवन येथून मोर्चाला सुरुवात होऊन चावडी गल्ली, तिरंगा ग्रुप गल्ली, हजारे गल्ली, अंबिका गल्ली येथून बस स्टँड येथील सर्कल करून केंद्रीय गृहमंत्री करून अमित शहा यांचा धिक्कार असो, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळालाच पाहिजे, परभणी घटनेतील नराधमाला फाशी द्या व ज्या घटनेत जे दोषी असतील त्यांच्यावर अमित शहा यांच्यावर कायदेशीर कारवाई करा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज, बसवेश्वर महाराज यांचा विजय असो, अशा घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी उपस्थित मंडळाचे अध्यक्ष सोनल कांबळे, विलास कांबळे, विलास लाटकर, रवींद्र कांबळे, किरण कांबळे, नाना कांबळे, विक्रम कांबळे, सचिन कांबळे, समीर लाटकर, अनिल कांबळे, सागर कट्टी, नितीन कांबळे, दयानंद कट्टी तसेच समाजातील महिला वर्ग व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार सतापा कांबळे यांनी मानले.